विक्रमदादा शिंदे कुस्तीला योगदान देणारं घराणं. आमदार साहेब स्वतः अनेक मैदानाला उपस्थित राहत आहे. उद्घाटन त्यांच्याच हस्ते झालं आणि समारोप सभापती साहेबांच्या हस्ते. एक नंबरचे पैलवान मैदानात या, संतोष सुतार आत या, संदीप काळे आत या. आणि पुन्हा एकदा पटा लागलेला अमोल धनवे. मोठी धमाखसाची कुस्ती चालली. कुस्ती आत करा आणि रास्त करा.
पण फिरत राहा.
आबांच्या आणि आप्पांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा कमिटी गावकरी तरुणाईला दिशा देण्याचं काम करताय. अनेक नवशिका खलाशांना दीपस्तंभाप्रमाणे दिशा मिळणार तो. समुद्राच्या कडेला एक लाल दिवा लावलेला असतोय. अनेक नौका धारी सैनिकांना दिशा मिळत असते. या दिशेने या, किनारा या बाजूला आहे, मैदान दिशा देत आहे. अनेक नवशिका खलाशांना या बाजूला या, तुमचा ऊर्जित काळ होणार आहे. एवढं मोठं नावारूपाला आलेलं गाव, नावाजलेलं गाव आणि त्या गावात मैदान व्हावं यासाठी झटणारी मंडळी का जगायचं आणि कशासाठी जगायचं गोष्टी शिकवते आहे.
सोडू फिरत राहा. फिरत राहायला होय.
हे राष्ट्रभक्ती, देशभक्ती, हे राष्ट्रकार्य, देवकार्य, धर्मकार्य चाललेलं आहे.
वडा घेऊन ना. वडकी.
साधू संतांनी आपल्या पूर्वजांनी घालून दिलेला हा विचार.
शबास शबास वड.
महाराज चॅम्पियन नानाबा पाटलांचा पट्टा अमोल धनवे विजय झालेला बिटरवाडचा पहिला.